एक संवेदनशील युवा नेता म्हणून आमदार सत्यजीत तांबे यांची ओळख आहे. कोणत्याही मुद्द्यावर अभ्यासपूर्ण भाष्य करण्याचा त्यांचा हातखंडा आहे. काँग्रेसमधून बाहेर पडून या युवा नेत्याने अपक्ष लढत आमदारकी मिळवली. परंतु इतर विरोधकाप्रमाणे सत्ताधाऱ्यांना विरोध करत त्यांनी आपली क्रेज कधीच वाढवली नाही. उलट सत्ताधाऱ्यांशी सलोख्याचे संबंध ठेवत त्यांनी कामे पूर्णत्वाला नेली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांशी असलेले त्यांचे मधुर संबंध पाहता ते लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील अशा चर्चा गेल्या दीड वर्षांपासून सुरू होत्या. अशा चर्चा गेल्या वर्ष दीड वर्षांपासून सुरू आहेत. परंतु या युवा नेत्याने हा निर्णय लांबणीवर टाकलाय. गेल्या आठवड्यात विधानसभेत झालेल्या मारामारीच्या मुद्द्यावर त्यांनी मीडियाला दिलेली बाईट चांगलीच गाजली. या बाईटमधून त्यांनी पुन्हा एकदा मामा बाळासाहेब थोरात व भाजप या दोन्हींना खुश केले. मारामारीच्या मुद्द्यावरून आमदार तांबे यांनी एकाच दगडात दोन पक्षी मारल्याच्या चर्चा झाल्या. नेमकं काय झालं, आमदार तांबे यांनी काय साध्य केलं, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नाशिक पदवीधर मतदारसंघातून सत्यजीत तांबे हे अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. त्यावेळी त्यांचे काँग्रेससोबत बिनसले. सख्खे मामा व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हेही त्यांच्या प्रचारापासून लांब राहिले. तरीही सत्यजीत तांबे यांनी दिमाखदार विजय मिळवला. विजयानंतर मात्र आमदार सत्यजीत तांबे यांनी काँग्रेसवर टीका सुरू केली. ही टीका करतानाच त्यांनी भाजपशी जवळीक साधली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतचे त्यांचे संबंध दिवसेंदिवस जास्त मधुर होत गेले. भर स्टेजवरून त्यांनी फडणवीसांची स्तुती सुरू केली. फडणवीसांनीही भर स्टेजवरून त्यांना भाजपमध्ये येण्याची ऑफर दिली. हे सगळं मामा म्हणून थोरात पाहत होते. अनेकदा त्यांनी भाचे सत्यजीत तांबे यांचे कानही टोचले. काँग्रेसवर टीका केल्यानंतर मामा बाळासाहेब थोरात यांनी आमदार सत्यजीत तांबे यांना प्रखर शब्दात समजावले. आता हा झाला इतिहास. परंतु जशी आमदार सत्यजीत तांबे यांची भाजप प्रवेशाची चर्चा सुरू असते, तशी ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्याही भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू असतात. संगमनेर विधानसभेत चाळीस वर्षांनंतर पराभूत झालेले ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे भाजपला हवे आहेत. ते भाजपमध्ये येण्यासाठी थेट राज्य पातळीवरून फिल्डिंग लावली गेल्याचीही चर्चा आहे. काही बातम्यांमध्ये तर थोरातांच्या भाजप प्रवेशासाठी भाचे आमदार सत्यजीत तांबे हेच मध्यस्थी करतील असेही अंदाज बांधले गेले. परंतु या चर्चाही फक्त चर्चेत राहिल्या. ना भाचे सत्यजीत तांबे भाजपात आले, ना मामा बाळासाहेब थोरात भाजपमध्ये आले. भाजप प्रवेशाचा हाच धागा पकडून मामा भाच्यात बिनसल्याच्याही चर्चा सुरू झाल्या. आमदार सत्यजीत तांबे यांनी याच चर्चांना गेल्या आठवड्यात खोडून काढले. राजकारणात मामा बाळासाहेब थोरात हेच आपले सर्वे सर्व आहेत हे स्पष्ट करत त्यांनी मामा भाच्यात दुरावा नसल्याचे सांगून टाकले. विधान भवनाच्या परिसरात एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सत्यजीत तांबे म्हणाले की माझ्यात व मामात कुठेही दुरावा नाही. मी मामांच्या पुढे जाऊ शकत नाही, जाणारही नाही. हे माझे आयुष्यभराचे तत्व राहणार आहे.
माझ्या राजकीय महत्वाकांक्षेपेक्षा माझे कुटुंब, माझे नाते आणि त्यांचा सन्मान मला अधिक महत्त्वाचा वाटतो. कुटुंबाची रेषा ओलांडून मी कधीही राजकारण करणार नाही, हे मी राजकारणात प्रवेश करतानाच ठरवले आहे. राजकीयदृष्ट्या मी कधीही माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची लाईन क्रॉस करणार नाही. सत्यजीत तांबे यांनी याच मुलाखतीत एक महत्त्वाचा मुद्दा बोलून दाखवला. ते म्हणाले की माझा व माझ्या वडिलांचा राजकारणात प्रवेश हा केवळ बाळासाहेब थोरात म्हणजे माझ्या मामांना मदत करण्यासाठी झाला आहे. त्यामुळे आमच्या राजकीय भविष्यापेक्षा आम्हाला त्यांची महत्वाकांक्षा जास्त महत्त्वाची वाटते. सत्यजीत तांबे यांनी त्यांच्या आगामी राजकारणाची सूचक दिशा यातून स्पष्ट केली. भाजपमध्ये आले तर मामा भाचे दोघेही एकाच वेळी येतील असाही अर्थ आता काढला जाऊ लागला आहे. कदाचित मामांच्या पक्ष बदलामुळेच आमदार सत्यजीत तांबे यांचा पक्षप्रवेश लांबलाय का, हा प्रश्नही त्यामुळे पुन्हा चर्चेत आला आहे. केवळ राजकारण नाही तर थोरात तांबे कुटुंब कौटुंबिक मूल्यांना किती महत्त्व देते हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. मित्रांनो, थोरात तांबे हे मामा भाचे भाजपमध्ये येतील का, की आहे त्याच परिस्थितीत पुन्हा गतवैभव मिळवतील? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.